चाळीसगाव प्रतिनिधी. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे नगरपालिका नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार वसीम चेअरमन यांनी Chalisgaon shasan news या स्थानिक माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत आपले विचार मांडले. यावेळी बोलताना त्यांनी आगामी पाच वर्षांत वॉर्ड क्रमांक पंधराचा सर्वांगीण विकास करण्याचे ध्येय असल्याचे स्पष्ट केले. नागरिकांच्या मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्त्यांचे सुशोभीकरण तसेच सर्वसामान्यांच्या अडचणी तातडीने दूर करण्यावर भर देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. वसीम चेअरमन यांनी सांगितले की, वॉर्ड क्रमांक पंधराचा विकास हा माझा पहिला आणि महत्त्वाचा उद्देश आहे. लोकांचा विश्वास जपण्यासाठी आणि परिसराचे परिवर्तन घडवण्यासाठी कटिबद्ध आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या विधानामुळे वॉर्डात राजकीय चर्चांना अधिक उधाण आले आहे.
वसीम भाई, आपको कैसा लग रहा है कि आपको दादा ने जो टिकट दिया है और आपने नगर पालिका में जाके फॉर्म भरा, क्या बोलना चाहते हैं इसके बारे में?
चाळीसगावचे कार्यसम्राट नामदार Mangesh Dada Chauhan यांनी माझ्यावर जे विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला खरोखर न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करल आणि ज्या आमच्या वार्ड क्रमांक पंधरा या वीस पंचवीस वर्षापासून जो वंचित आहे त्याला पण मी विकास देण्याचा प्रयत्न करल. मी सर्व वार्डाच्या जनतेला कळकळीची विनंती करतो, कार्यसम्राट माननीय Mangesh Dada चव्हाण विकास पुरुष आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला निवडून द्यावा हीच तुमच्याकडनं नम्र विनंती करतो. नक्कीच वार्डाचा विकास करून दाखवल. माझ्याकडनं असा कोणता काम करणार नाही ज्याच्यामुळे मंगेश दादांना खाली बघावं लागल आणि जनतेला नाराज व्हावं लागल, असा काम मी कदापि करणार नाही. मंगेश दादांनी माझ्यावर जे विश्वास दाखवला त्याबद्दल मी माझ्या मनापासून किती कौतुक केला तर ते फिटणार नाही. पण मी समाजाच्या वतीने आणि माझ्या वतीने मंगेश दादांचा खूप खूप अभिनंदन, आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजप.
चेअरमन
आप क्या कहना चाहते हैं, क्या जो पक्ष के बारे में, क्या वसीम भाई को टिकट मिला है बीजेपी का, तो क्या कहना चाहते हैं आप?
Mangesh Dada चव्हाण माननीय aamdaar यांनी जे आ, व- विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासला तडा न जाता आम्ही येणाऱ्या पाच वर्षात जे अनुशेष आहे ते भरून काढू आणि जो मागासलेला वार्ड आहे आमचा, म्हणजे प्रत्येक गोष्टीत आम आमचा वार्ड जे पंधरा नंबर खूप मागासलेला आहे, येणाऱ्या पाच वर्षात संधीचा सोना करण्याची गवाही देतो आणि पूर्ण मेहनतीने यांना निवडून आणण्याची साक्षी देतो.